पाठीमाग.
अरे सोड.
काय झालंय काय तुला?
आयशीचा घोष म्हणून त्याच्यात.
दम दम ह्याच्यात तुझी काय आईस बसली मियाला ह्याच्यात. अरे बाबा ये, अरे हे काय मियाला
हा
10 लाख रुपये, 10 लाख.
काय काय आहे?
दचलाच काय दचलाच काय मियाला म्हणतो?
अरे दसलास एक रुपया तरी बघितलायस काय?
काय म्हणा आता म्हणजे काय?
10 लाख त्याला 10 लाख म्हणायचं.
अरे मियाला पाठीमागनं लाच घातली टाकीन आतमध्ये घालून.
आय चप्पा घ्या ह्याच्यात आहे.
कोण
ह्याच्यात कोण आहे?
ह्याच्यात कोण आहे?
अरे ह्याच्या तुझी आईस आहे मी आलास माझा.
अरे मेली पनवती ही.
आयसी हो काढायला.
ए दम मियाला ह्या हिरकूत गेलं ना दोन तर मेंदू.
अरे ए, पण हा हाय तरी कोण?
आलं बाबा काय सांगू सुद्धा म्या.
काय सांगतोय?
आलं केवली मोठ गलबत झाली.
काय झालं?
अर्धा सिद्धेश बालगुले तर मला गावाला परत मला ढोलकी वाजवा आला होता.
हा हा
तर मला मला काय म्हणतो माहिती आहे?
काय म्हणतो?
अरे वाकल्या तुझं लग्न झालंय का नाही?
हा हा
तर म्हटलं बाबा झालंय. दम मी याला 6 वाजता
बापण मगाशी गलत झालाय कलर.
त्याला तुझी वाचा जाऊ दे, हिकलं उभा राहा. आलं मी याला त्या सिद्धेश गावाला मला ढोलकी वाजवा आला होता.
हा काय सांगितलं?
त्यानं मला काय सांगितलं? मग तो वाकल्या तुझं लग्न झालंय का नाही?
मग तू काय म्हटलं?
तर म्हटलं अरे बाबा होय माझं लग्न झालेलं आहे, पण एक मोठी गलबत झाली आहे.
हा काय झालंय?
माझी जिती बायको मेली आहे बघ.
काय म्हणजे तुझी जिती बायको मेली?
आई शपथ, आई शपथ होती ना चांगली होती बिचारी, मेला चांगली खाल्लान पिल्लान व्यवस्थित झोपली बिपली निजली बिजली चांगली, डोंपाली पण चांगली झोपली दिली.
हा हा
पण फटक्यारी रात्री झोपली ना उठली नाही, धोनकू झाली.
ती सकाळी काय उठली नाही,
आई शपथ धोनकू झालं.
धोडकू झालेलं.
तर म्हटलं आता ही मेली ही तर करायचं रे काय, म्हणून होती तशी मेलीनी ठेवली तिकडे.
हा हा
तर मेला सिद्धेशने मला काय सांगितलं, तुला आता मला ना लिहिलंय.
काय सांगितलं?
सिद्धेश म्हणला तुला एक बायको शोधलेली आहे मी.
बायको शोधलेले.
वय बायको शोधल्या बोलो बोल मेलाच तर मी झालो खुश खुश म्हणल्या बोलो.
हा हा
सिद्धेशने काय केला, ह्या मियाला संगाती लोमता द्याला नाही तर आयता आई शपथ ह्या आयता हान दिला संगाती.
काय केला? म्हणजे हा आयता काय म्हणतो? आणि याचा पहिला बापूस काय आला?
याला बापू झाला वैतागून मेलीला. मग तुझी भारी मेली पनवती कधी जन्मास आलेली.
म्हणजे आता तुझी बारी आहे. अरे ते सगळं जाऊ दे, देव बाप्पा आले.
मग काय ऐकलंच काय बोलला?
अशी असं कानून
अरे हे देव बाप्पा किसन देव आले.
अरे किसन देव किसन मी यालाच कधी पाया पडून घे.
आलते बेलते लागतात त्या ताट टाकीन घट्ट्यात घालून.
कोणाचं कोणाचं?
तिथे काय टाका
ए ए ए तुला जातो कोणची वया ए बाबा किसन देव काय म्हणताय?
ए इकडे देव बाबा काय म्हणताय?
काय खेळ खेळूया, कोणता तरी खेळ खेळूया.
आपण आज कोणता तरी खेळ खेळूया. हा हे हुतुतू खेळूया,
कुठला ले बघितलंस का मारला?
परत परत काय तिथे
हुतुतू खेळूया.
वाय तिकडे 2 मिनिट पुढे होत.
काय काय
मी याला
काय माहीत म्हणून विकला ना तुझ्या काय वासाडी पडले.
अरे मी आला असता हे तुझा थुतू जर खेळताना चुकून जर हात एकोदा नको तिकडे बसला तर मी याला मलशीन तू.
हा. हा.
हे तुझं थुतू तू बुवा काय खेळायचं नाही आहे.
अरे मग खेळायचं काय?
वाकड्या विटी दांडी तुलूया
वो काय आलं आणि
मेलाच खाणार विटीनी दांडू, मेल्याच्या हातापायाची काडी.
पाठीमागातून तू ना
तू मल्ल इथं मी याला बोलत आहे मध्ये मध्ये.
चार माणसं मोठी बोलणार, बारक्याने बोलायचं नाही.
आता आई शपथ मी ह्या दानका घातला तर मारून.
पाच माणसं बारकी मोठी बोलताना बारकी.
तरी पण कर नुसतं गप उभा राहा.
एवढी घाण सवय लागली आहे पण.
हा आला म्हणून त्याचा बापूच मेल्या त्याला वाईटा बोल.
समजलं.
हे चंद्र त्याच मला आता तू तू मेलास काय म्हणतो इथे दांडू. अरे मेला आपले झालेत आता लाकलं गेलेत मोल आणि इथे दांडू खेळा निघालायस. अरे एकुदी इती मारता मारता इती जर गेली आणि पाठीमागे त्या धबल्यात पडली तर करायचं काय? इतीशिवाय करशील काय तू? तुझी भाऊ इती पण नाही आणि तुझं थुतू पण नाही.
हा मग खेळायचं का?
तुझ्याकडे कुठला खेळ आहे?
काय होत्या
कुठला खेळ आहे?
गोट्या? मग गोट्या आहेत कुठं?
गोट्या कुठं आहे?
आहे बोली पप्पा तो वाटून
ए, तुझ्या चिपाला काय हात?
बोलतो वाटतं तू.
आई म्हणतो काय पप्पाकडे पाठवलं.
अरे मिळालाच कधी नाही का? आणि काय सांगता नाही?
तिच्या पण घे.
अरे ए, खेळायच्या पण खेळायच्या.
तुला वाटलं खेळायच्या
अरे मग पुढे बोल.
अरे मिळाला सगळी चांगली चांगली लोक आलेली आहेत आणि तू मिळाला म्हणतोस काय?
खेळायच्या का
तोंड बंद करून ठेव नाही तर मुस्कुत टाकीन फोडून तुझं. हे बाबा हे तुझं काय तर गोट्या फोट्या खेळायचं नाही, मला एकच खेळायचं बघ,
हा कोणता?
काय?
चेंडू पली.
त्याला विचार, त्याकडे चेंडूनी फळी आहे काय?
तुझ्या आई छप्पत तवा तुझा बाबा
नाही नाही, माझ्याकडे नाही. आई शपथ नाही.
वरच्या घालून काय मारा
गणपत
काय तुला कसं होते आता?
कसं वाटाय म्हणजे मिळाला तुझ्याकडे चेंडू नाही फली नाही मग करायचं काय?
नाही नाही, माझ्याकडे नाही. त्याला विचार आहे का त्याच्याकडं?
तुझ्याकडे चेंडू फली आहे, तू मिळाला चोलटाच आहेस.
माझ्याकडे मी घेऊन येतो.
बघितलं काय झालं काय तुला? मिळाला कधी नाही का
मी बसतो मांगाशी आता बोलतो
भलं हे.
अरे वाकड्या, ही फली
हा
वाजली नाही, वाजली नाही.
आणि या चेंडू.
आलं सुदाम्या, तू फली आणाय गेला तेव्हा मला एक डोक्यात प्रश्न आतला, ह्या मसवता पलचलच कुठं गेला होता ले?
हा हा कसला? कुठे गेला होता?
कुठं गेला होतास?
खेकडं पकडाय, खेकडं खेकडं पकडाय
काय पकडायला? ह्या वयात तू खेकलं पकडाय गेला?
का?
मी यालाच खेकलं पकडाय काय काय लागतं तुला ठाव आहे काय? भलं खेकलं पकडाय घर लागतंय आणि पिशवीत भरते पिशवी बाजारला काय न्यायला मिळाला
हा अरे आणि फटकी तुझ्यावर नाही ती. अरे मी खेकडा हातात पकडतो, खिशात भरून बाजारात नेऊन विकतो.
काय?
काय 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 काय?
खेकडा हातात पकडतो, खिशात भरतो आणि बाजारात नेऊन विकतो.
आई शपथ सुद्धा मिया मी याला तू जिता आहेस का नाही? का जितातला तुझं लग्न झाली नाही?
नाही.
मग खेकला हातान पकडलं आणि पिशवीतच भरीत जा. का विचार?
का?
अल मियालाच कधी नाही का एकुदा खेकला जर तू खिशात भरलास आणि बाजारात जाता जाता एखाद्या खेकल्यान जर खिशात आजच याला का नाही, आयुष्याचं वाटोळं होय तुझ्या मियालाच कधी का.
हा अरे ए मेला, मला सवय आहे.
कसली व्हायचं खेकलं खिशात भरायची?
हा मग काय?
मी यालाच कधी भरणार खिशात खेकलं कधी नाही का. त्या आजूच विचार खेकलं कधी खिशात भरलं होय तुम्ही? मग त्यांनी भरला नाही खेकलं खिशात.
पिल्यान पिल्या पिल्यान पिल्या वालत गेले फुले. मी यालाच कधी हे फलकून ते ऐकलंय. हे काय फली? अरे हे मी आला हे इस्तार हल्ला तुझं वल्ल हे बघ,
हा
हलवलास कशा?
पण तुझा जागा चुकला. मी आलाच कधी.
फली
परत हलवला.
अरे हे काय तुला ठावा आहे?
काय
तर वाल्यावर धोंगला घालतात बघ, का मेल्यान धोंगला सातवून ठेवला नाही. आणि हे शेकाल बोला ही फली आणि व्हाय चेंडू.
हा चेंडू देव बाप्पा पहिला खेळू दे.
देव बाबा
होय काय बोला. चेंडू आता कुठं आहे?
चेंडू आला, चेंडू आला, चेंडू तिकडे आहे.
कुठं आहे चेंडू?
हा इकडं.
आलाय ना? हा चेंडू आला नसता तर तयारी केली केलेली तुला हवे काय?
हा
खुल्ला चेंडू सांगतो तयारी कसली.
आता कोण खेळतोय?
सरक सरक
सलागतंय म्हणजे मेल्याचं कॅसच तसं आहे. इकडं लहान मी आलाच कधी का
मी घेतो.
काय झालंय काय तुला?
हे असं कोण करतोय?
पैसे कोण करतंय?
स्टाईल स्टाईल आहे माझी.
ह्यो कोण करतंय? ही मी याला लकतली स्टाईल.
बघू,
माजलू बघितलायस?
माझ्याकडे बोका आहे.
बोक्याचं वातुला कळली माजलू बालक माजलू.
हा
मी याला व्हायचं लकत माजलू कल तर सकलली जायला तुला खावं नाही. मी याला उकलणार कधी नाही इथं.
मागो.
मागव काय मागव, चौकाच खेळ.
हा
अरे त्याला फली धरायची शिकवा रे.
अल मी यालाच कधी नाही का.
काय
अल ह्या तुझा बापूच आहे ना, लोकांनी दाखवीत फिर वायसा धर. मी याला फली धरणार. इथं खेळ मोले.
कुठं ड्रायव्हर मागो.
अरे त्याला दाखव.
वैती रे येताना कुठं झपाटलाच नाही ना?
तुझा मी काय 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 तू घाबरू नकोस. मी जोपर्यंत जिता आहे का नाही तोपर्यंत घाबरायचं नाही.
अरे मग चेंडू कुठे गेला?
चेंडू कुठं आहे म्हणजे एका मिनिटात बघायचा चेंडू कुठे आहे का?
कुठे चेंडू?
अच्छीवाल गच्ची अच्छीवाल.
काय काय चेंडू आला, चेंडू पटकन आला.
का बा चेंडू आला? चेंडू आला म्हणजे काय काय साधा माणूस समजलास का तुम्हाला?
अरे मेला
काय? हा आलं नशीब पहिला चेंडू मारलास त्या माझ्या दादाने घालला आणि म्हणून बरं झालं.
अरे चुकला ना सुकला शॉट.
कुठे गेले ते? हा वय तर बांधाला टेकून झोपलंय, नाही तर ती बघ पाठीमागे माझी मावशी आली होती. झाली लाजतच काय खाली बघून. अरे काय सांगू तुझा मी. हा अरे मगाशी जेवायला बसली ना मी, मला पाठीमागे घेऊन काय म्हणतो माहितीये काय, बाबा काय तर नमान करशील तर व्यवस्थित कर, कसा पण कर पण नमान कर.
काय पण व्यवस्थित कर. कर.
आई चप्पल कुठे गेली? जल्ल कॅस वाढलं झेंड दिसत नाही बोल काय. ती बदलली आणि एक मावशी उठली वर. अगं बाय बस तू, तुला नाही काय बोलत आहे ग बाय. अगं तू कशाला जमिनीत जाते पती बघ. अरे नशीब तुझ्या तोंडावर गावला असता चेंडू, माहितीये तुला? मी यालाच मारणार चेंडू कधी नाही ता. आज तू बसूनच होत आहे तिकडे ते मी यालाच कधी नाही ता. तू मागे हिकलं ना मलतोय आडवा तिथं तिथं. हा कसा घ्यायचे?
कसा केलो?
एक टप्पा, दोन टप्पा आणि तीन टप्पाचा.
ठीक आहे चालेल.
इकडे इकडे इथे कसा उभा होता व्हायसा. मावशे तुझे कुठं दालगा आहे फाटक असलं तर ह्या मसवत्या लावून देस, मियाला लावणार दालगे कधी नाही तर. आणि चाबला कसा पकडलास? व्हायसा. अल मेल्या ह्या चेंडू तुझ्या घच्यात गेला आता आणि इथं अडकून तू मेला आत्ताच, तर तुला ललायचं कोणी? मी तुला ललायला का मी नाही आई छप्पर. मावशी तू ललशील? फटके आली मला हिसकावून दाखवतो, वैची करतोय अशी करून दाखवतोय मला. म्हणजे मी काय मारको दाखवाय समाधी मावशी मला ही? हा वैची करतोय. सांगू त्या मावशीला पहिले सांगतोय मी तुला ललणार नाही मावशी, तू ललायची असला आतापासून ह्याला ललाय सुरुवात कर. मला चेंडू आई शपथ मारली नाही तर नाकाचा गुणगुणाच फोडून टाकतो तुझा. मावशी ललते आता तुला जला वाईट थांब. तुझा मी आता कसं टाकशील?
हा कसा टाकू?
तुला जमल तस आता.
टाकतो.
का सांग, मावशी ललाया तयार झालेली आहे.
का
हा टाक टाक मग.
आज का गेला?
का गेलास म्हणजे मी याला टाकणार चेंडू कधी तू लागला चेंडू आणि ह्यानं पाठीवर मुतका केला त्यानं मारला.
का आलं? हा मग काय झालं काय?
काय झालं म्हणजे काय, मी याला वल्ला जीव वल आणि खाला जीव खाली गेला.
मग आता करायचं काय?
मला भाऊ आता भूक लागलेली आहे बघ.
किसन देव, वाकड्याला भूक लागली.
चला आपण गोकुळात जाऊन दहीदुधाची चोरी करूया.
अरे ये वाकड्या, गोकुळात जाऊन दही चोरी करायची.
हा वा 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 तुला गोकुळात जाऊन दही दुधाची चोरी करायची आहे.
हा कशी करायची?
चोरी कशी करायची? तुम्ही सगळं माझ्या मागण्या यायचं, मी जरासा फुगवतो.
हा काय म्हणालास?
तुझी कानपूर बंद झाली ते. अरे तुम्ही सगळं माझ्या मागण्या यायचं, मी जरासा फुगवतो.
हा अच्छा, तू पुढे होतोय.
मग माझी मधी मधी भाषा कशी आहे?
ठीक आहे चालेल.
मी याला.